विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा. आपल्यासमोर कूटप्रश्न संख्याकोडे किंवा पझल टाईपचा एक प्रश्न आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला तीन रकाने तीन स्तंभ दिलेले आहेत, त्याच्यामध्ये संख्या आहेत आणि त्या संख्यामधील संबंध शोधून आपल्याला प्रश्नचिन्हाच्या जागी असणारी संख्या निश्चित करायची आहे. अशा प्रसंगी एकतर या तीन संख्यांचा संबंध लावून त्याच संबंध या तीन संख्या शोधून तोच संबंध या तीन संख्यामध्ये शोधून किंवा म्हणजे उभ्या पद्धतीनं किंवा आडव्या पद्धतीनं आपल्याला संबंध शोधावा लागतो. जर आपल्याला गणितातील बेरीज, वजाबाकी, गुणाकार या क्रिया पक्क्या असतील आणि आपलं निरीक्षण जर व्यवस्थित असेल तर असे प्रश्न सोडवताना आपल्याला मदत होते, आपल्या वेळेची बचत होते. बघा, मला इथं असं लक्षात येतं की 14 आणि 16 यांची बेरीज होते 30 आणि त्या 30ची दुप्पट केली तर मला तिसरी संख्या मिळते 60. त्याच पद्धतीनं 15 आणि 18 यांची बेरीज केली तर ती बेरीज होते 33. त्या 33ची इथं जसं आपण 30ची दुप्पट केली होती तसं 33ची दुप्पट केली तर 66 होते. परंतु आपल्याला इथं तिसरी संख्या 99 आहे, म्हणजे दुप्पट नाही. मग इथं 30ला 2 न का गुणलं आणि खाली 33ला 3 न का गुणलं याचा शोध घ्यावा लागेल. आणि मग तो शोध घेत असताना आपलं परत निरीक्षण शक्ती आपली चांगली असेल तर आपल्या लक्षात येईल की 14 आणि 16 यांची वजाबाकी 2 येते आणि त्या वजाबाकीनं त्यांच्या बेरजेला म्हणजेच 30ला गुणलं आणि मग उत्तर 60 आलं होतं. त्याच पद्धतीनं 15 आणि 18 यांची बेरीज 33 येते आणि 18 आणि 15 यांची वजाबाकी 3 येते आणि 33ला 3 न गुणलं तर उत्तर 99 येतं. म्हणजे आपला नियम आता निश्चित काय झाला की या दोन संख्यांची पहिल्यांदा बेरीज करायची, त्या दोन संख्यांची वजाबाकी करायची, बेरजेचं उत्तर आणि वजाबाकीचं उत्तर यांचा गुणाकार करायचा. मग आपल्याकडे 11 आणि 17 आहे तर 11 आणि 17 यांची बेरीज येते 28 आणि त्यांची वजाबाकी येते 6. आता या दोन्हीचा गुणाकार करायचा आहे. 8 संग 48ला 8 गेले 4, 6 दोन्ही 12 आणि 4 16, म्हणजे या पद्धतीनं 168 उत्तर येते. मग दिलेल्या पर्यायामध्ये 168 आपल्याला बी हा पर्याय दिसतो, म्हणून या प्रश्नाचं उत्तर 168 अगदी योग्य आहे.